नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहूया भूगोल या विषयाचा इयत्ता आठवीचा स्वाध्याय धडा क्रमांक 1, स्थानिक वेळ व प्रमाण वेळ. चला तर मग सुरू करूया आपल्या स्वाध्यायाला. त्यामधील पहिला प्रश्न पाहूया. योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. आणि त्यामधील अ आहे, पृथ्वीच्या परिवलनास 24 तासांचा कालावधी लागतो. एका तासात पृथ्वीवरील येथील रिकामी जागा भरायची आहे. तेथे आहे 15 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात, हा तिसरा पर्याय आहे. पुढचं पाहूया, पृथ्वीवरील कोणत्याही दोन ठिकाणांच्या स्थानिक वेळेतील फरक समजण्यासाठी आणि यातील रिकाम्या जागी पर्याय क्रमांक 2, दोन्ही ठिकाणांच्या रेखावृत्तातील अंशात्मक अंतरातील फरक माहीत असावा लागतो. हा पर्याय तेथे व्यवस्थित लिहायचा आहे. आता पाहूया पुढचा ई, कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत आणि येथे योग्य पर्याय निवडायचा आहे आणि योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक दुसरा, 4 मिनिटांचा फरक असतो. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा, भौगोलिक कारणे लिहा. त्यामधील अ आहे, स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित केली जाते. आणि याचं उत्तर पाहूया. सर्वसाधारणपणे मध्यान्ही सूर्य जास्तीत जास्त उंची गाठतो व त्यावेळी दिनमानातील निम्मा वेळ पूर्ण झाला असे गृहीत धरले जाते. एखादे रेखावृत्त जेव्हा बरोबर सूर्यासमोर येते त्यावेळी रेखावृत्तावर मध्यान्ह झाल्याचे म्हणजेच दुपारचे 12 वाजले असल्याचे गृहीत धरले जाते. मध्यान्ह एका रेखावृत्तावर म्हणजेच उत्तर ध्रुववृत्तापासून ते दक्षिण ध्रुववृत्तापर्यंत सर्व ठिकाणी सर्व सारखी असते, म्हणून स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित केली जाते. आता प्रश्न दुसऱ्यामधील आ हा उपप्रश्न आहे, ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जागतिक प्रमाण वेळ मानली जाते. आणि याचं उत्तर आहे, जागतिक प्रमाण वेळ ही 00 रेखावृत्ताच्या संदर्भात ठरवली जाते. इंग्लंडमधील ग्रीनिच शहराजवळून 0 अंश रेखावृत्त जाते. जगातील विविध देशातील व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जागतिक प्रमाण वेळ मानली जाते. आता पाहूया पुढचा प्रश्न. कारणे लिहामधील ई हा उपप्रश्न आहे, भारताची प्रमाण वेळ 82 अंश 30 मिनिट पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली आहे. ही या वेळेनुसार का निश्चित केली आहे याची आपण कारणे पाहूया.
उत्तर, 82 अंश 30 मिनिट पूर्व हे रेखावृत्त भारताच्या मध्यवर्ती भागातून जाते. या रेखावृत्तावरील स्थानिक वेळेत व देशातील इतर कोणत्याही पूर्वेकडील किंवा पश्चिमेकडील रेखावृत्तांच्या स्थानिक वेळात एक तासाहून अधिक कालावधीचा फरक पडत नाही. त्यामुळे भारताची प्रमाण वेळ 82 अंश 30 मिनिट पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. कॅनडा या देशात 6 वेगवेगळ्या प्रमाणवेळा आहेत. कॅनडा या देशात 6 वेगवेगळ्या प्रमाणवेळा का आहेत याची उत्तरे म्हणजेच कारणे आता आपण लिहूया. कॅनडा देशाचा रेखावृत्तीय विस्तार 52 अंश 37 पश्चिम रेखावृत्त ते 141 अंश पश्चिम रेखावृत्त इतका आहे. म्हणजेच कॅनडा देशाच्या अतिपूर्वेकडील व अतिपश्चिमेकडील रेखावृत्तांमधील अंशात्मक फरक हा सुमारे 88 अंशाचा आहे. कॅनडाच्या अतिपूर्वेकडील आणि अतिपश्चिमेकडील रेखावृत्तावरील स्थानिक वेळात सुमारे 352 मिनिटांचा म्हणजेच 5 तास 52 मिनिटांचा फरक आहे. त्यामुळे कॅनडात केवळ एकच प्रमाणवेळ मानणे गैरसोयीचे ठरते. म्हणून दैनंदिन व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी कॅनडा या देशात 6 वेगवेगळ्या प्रमाणवेळा आहेत असं या प्रश्नाचं व्यवस्थित उत्तर लिहायचं आहे. मित्रांनो, चला तर मग पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, 6 अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे 12 वाजले असतील तर 30 अंश पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील ते स्पष्ट करायचं आणि हे उत्तर व्यवस्थित लिहायचं आहे. मित्रांनो, सर्व वाचून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे हे उत्तर व्यवस्थित पाहून लिहून घ्या. आपण आता पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता पाहूया पुढचा प्रश्न. एखाद्या प्रदेशाची प्रमाणवेळ कशी निश्चित केली जाते आणि याचं उत्तर पाहूया. अशा प्रकारे या प्रश्नाचंही उत्तर व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. या प्रश्नांची उत्तरे अशी मोठी लिहिणे आवश्यक आहे, त्यामुळे ते व्यवस्थित पाहून लिहायचं आहे. आता यातील पुढचा प्रश्न पाहूया. हा उपप्रश्न आहे. ब्राझीलमध्ये साओ पावलो येथील फुटबॉल सामना भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी 6 वाजता सुरू झाला, तेव्हा साओ पावलो येथील स्थानिक वेळ काय असेल ते स्पष्ट करा. आणि ते स्पष्ट करण्यासाठी आपण हे अशा प्रकारे उत्तर व्यवस्थित पाहून लिहायचं आहे. तर मित्रांनो, उत्तर व्यवस्थित पाहून लिहा. तोपर्यंत आपण पाहूया पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न चौथा आहे, मूळ रेखावृत्तावर 21 जून रोजी रात्रीचे 10 वाजले तेव्हा अ, ब, क या ठिकाणची वेळ व दिनांक कोष्टकात लिहा. तर आपल्याला येथे हा तक्ता दिलेला आहे, तो तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. इकडे अ, ब, क ठिकाण दिलं आहे, रेखावृत्त दिले आहे आणि त्या रेखावृत्ताच्या वेळे दिनांक आणि वेळ हे आपल्याला लिहायचं आहे. तर चला तर आपण हा तक्ताही पूर्ण करूया. आणि अशा प्रकारे हा तक्ता आपण व्यवस्थित पूर्ण करायचा आहे. चला तर मग पाहूया आता पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पाचवा आहे, खालीलपैकी वेगवेगळ्या स्थितीत क या ठिकाणी कोणकोणत्या आकृतीत दिसून येतात ते आकृती खालील चौकटीत लिहा. म्हणजे वेगवेगळ्या स्थिती कोणत्या ठिकाणी कोणत्या आकृतीत दिसून येतात त्या आकृती खालील चौकटीत लिहायचं आहे. त्यामध्ये ह्या आपल्याला 4 आकृत्या दिलेल्या आहेत आणि खाली बॉक्स दिलेले आहे. तर आपण सूर्योदय, मध्यान्ह हे कोणती स्थिती कुठे असते ते लिहायचं आहे. तर आपण असं हा तक्ता पूर्ण करायचा आहे. शेवट हा उपक्रम असतो आणि येथेच आपला स्वाध्याय संपलेला आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या स्वाध्यायात. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि हा स्वाध्याय आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.